की ट्रम्प यांनी आधीच सांगितलं की जे जे अमेरिकेसाठी त्रासदायक आहे त्या सगळ्यांवर आम्ही कर लावणार आहोत. हा एक भाग. दुसरा, आर्थिक सर्वेक्षण अहवालात अजून एक बाब नमूद करण्यात आलेली होती, ती म्हणजे जिओ पॉलिटिकल टेन्शन आणि जागतिक पातळीवर ज्या काही घडामोडी सुरू आहेत, युद्धजन्य परिस्थिती असेल, प्रत्यक्ष युद्ध सुरू असतील, त्याच्यामुळे देखील भारताच्या उत्पन्नावर, निर्यातीवर परिणाम झालेला आहे. तर या दोन गोष्टींकडे तुम्ही कसं बघता आणि अर्थसंकल्पामध्ये अर्थातच त्याचे कमी अधिक प्रमाणामध्ये पडसाद उमटणारच आहेत.
खरं आहे. आत्ता मंदारजींनी पण त्याचा उल्लेख केला आणि आपणही त्या प्रश्नामध्ये विचारलं की टॅरिफच्या बद्दल. एक मात्र आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की एक निवडणुकीसाठी घोषणा आणि त्यांनी अर्थात जी आत्ता दहा दहा टक्के या तिन्ही राष्ट्रांवर केलेली आहे, कालच घोषणा त्यांनी केली, पण ते टोकाची भूमिका घेऊ शकणार नाहीत असं मला वाटतं. याला कारण असं आहे की जेव्हा ते जेव्हा टॅरिफ लावतील त्यावेळेला अमेरिकेमधली महागाई वाढेल आणि अमेरिकेमधली महागाई वाढवणं त्यांना परवडणारं नाही. ह्याला कारण अमेरिकेमधले व्याजदर आत्ता सर्वोच्च पातळीवरती पोचलेले आहेत. महागाई जर अजून वाढली तर ते आणखीन वाढवावे लागतील आणि ज्याच्यामुळे होणारे परिणाम हे जास्ती भीषण असतील. त्यामुळे घोषणा करणं हे सोपं आहे, परंतु ते टोकाची भूमिका घेणं हे मला वाटत नाही वास्तववादी आहे आणि त्यामुळे ते फार टोकाला जातील असं मला वाटत नाही. प्रत्येक वेळेला काही ना काही भारतावरती सुद्धा जसं ते म्हणाले काही प्रमाणामध्ये निशाणा साधला जाऊ शकतो, परंतु त्याला मर्यादा असेल असं मला वाटतं. दुसरं जे आत्ता जिओ पॉलिटिकल ज्याचा आपण उल्लेख केला की ज्याच्यामध्ये जे आपण दीड वर्ष गेले नाट्य बघितलं, त्याच्यामध्ये मला असं थोडं वाटतं की जी पूर्वी जी भीती होती एक साधारण सहा महिन्यापूर्वीपर्यंत ती काहीशी कमी झाली असं मला वाटतं. विशेषतः इराणची शक्ती क्षीण झालेली आहे पूर्वीच्या मानाने, जी ज्या मानाने त्याचं जे एकंदरीत पोश्चरिंग होतं त्याच्यामधला फोलपणा आपल्या लक्षात आला आणि त्यामुळे जर काही मोठा टोकाचा निर्णय इस्रायल आणि अमेरिकेने घेतला नाही तर ह्या ह्या परिस्थितीत आणखीन काही बिघाड होईल असं मला वाटत नाही. मात्र जर त्याच्यामध्ये जर काही जोखीम घेऊन ह्या दोघांनी जर काही इराणवरती हल्ला करणं किंवा अशा प्रकारचे जर त्यांनी भूमिका घेतली आणि त्याचा प्रतिहल्ला म्हणून इराणनी सौदी अरेबिया किंवा यू ए ई किंवा ह्या राष्ट्रांवरती जर त्यांच्या ऑइल प्रोडक्शन फॅसिलिटीवरती हल्ला केला, ज्याची त्यांनी घोषणा पूर्वी केलेली आहे की आम्ही अशा प्रकारे बदला घेऊ, तर त्याच्यातनं जे तेलभाव वाढतील आणि त्यातनं जो फ्लेअरअप निर्माण होईल त्यातनं भारताला धोका निर्माण होऊ शकेल. परंतु मला वाटतं की एकदम टोकाची भूमिका आल्या आल्या ट्रम्प घेतील असं वाटत नाही आणि आत्ता साधारण सलोख्याकडे वाटचाल काही काळ तरी राहील असं वाटतं. परंतु नंतर जे आता इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये पण त्यांनी म्हटलंय की ही रिस्क किंवा जोखीम सदैव राहते.